नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वयवारीचा हा प्रश्न बघा, एक्स न घेतलं तर पान भरेल, पण माझ्या पद्धतीने किती सिंपल पद्धतीने होते बघा. रेशोची पद्धत आपली नेहमीची. अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या 2.5 पट होते. अंकिताची आई आ पकडू, तिच्या वयाच्या म्हणजे अंकिताच्या वयाच्या, किंवा ए पकडू आपण त्याला, ए पकडू. अंकिताच्या वयाच्या 2.5 पट होते, 1 आणि 2.5, बरोबर. तिच्या भावाच्या वयाच्या 4 पट होते. अंकिताचा भाऊ, त्याला 1 पकडू, त्याच्या 4 पट होते आईचं वय. ह्याला एकत्र करू शिकलोय आपण, वरच्या खालच्याचा गुणाकार 25 चौक 10 येणार, हे 2.5 गुणिले 1 2.5 येणार आणि 1 गुणिले 4 4 येणार. कसं करतो आपण हे, वरचा गुणाकार हा तिरका गुणाकार हा तिरका गुणाकार, ठीक आहे. चला पुढे जाऊ. आता हे जरा चांगलं वाटत नाही, 2.5 आले, ह्या सगळ्याला 2 ने गुणू, काहीच फरक पडत नाही आपल्याला. 2 ने गुणलं तर 5, हे 20 आणि हे 8, बरोबर. आता हा काय झाला तिघांच्या वयाचा रेशो. त्यांनी काय दिले, तिघांचे एकूण वय दिले. एकूण वय किती आहे 66. आपलं एकूण काढू, 20 आणि 5 25, 25 आणि 8 33. म्हणजे आपलं जे 33 आहे त्याला ते काय म्हणतायत, 66 वर्षे म्हणतायत. तर आपल्या एकला काय म्हणतील ते, आपल्या एकला 2 वर्षे म्हणतील. काय विचारले आता त्यांनी, तर अंकिताच्या भावाचे 2 वर्षानंतरचे वय. अंकिताच्या भावाचं आजचं वय किती आहे 5, एकला 2 असेल तर 5ला किती येणार 10. पण आजचं विचारलंय का नाही, 2 वर्षानंतरचं विचारलंय. मग 10 अधिक 2 किती येणार 12 वर्षे. 2 वर्षानंतर अंकिताच्या भावाचं वय किती आहे 12 वर्षे. एक्स न खूप किचकट होणार आहे, तुम्ही करून बघा. जर तुम्हाला ही रेशोची मेथड माहित असेल आणि बेसिक आहे रेशोला एकत्र घेणे, तर तुम्हाला खूप इझी पद्धतीने सोडवू शकता. तर अशा पद्धतीने शिकण्यासाठी नक्कीच आपली बॅच जॉईन करा, तुम्हाला तुमचा गणिताचा स्कोअर वाढवण्यास हेल्प होईल. Thank you so much.